रोलिंग.
चला रोल.
अ, सर, धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा जो महत्त्वाचा विषय आहे मुंबई संदर्भातला, याला आता ठाकरेंनी विरोध केलेला आहे आणि त्या विरोधात मोर्चा काढला जाणार.
विचारा.
हे बघा, काही करायचं, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. इथे एक जिजाऊ म्हणून सोसायटी आहे, मोठी सोसायटी आहे मुंबईतली. अनेक मराठी माणसांवर तिथं अन्याय झालेला होता. मी त्या संदर्भात मीटिंग घेतली. एल एन टी सारख्या नामांकित कंपनीबरोबर करार करायला सांगितला, दोन दोन वर्षाची भाडी ॲडव्हान्स द्यायला सांगितली आणि सहा महिन्याच्या आत जर प्रोजेक्टने गती नाही पकडली तर त्या ठिकाणी शासकीय ज्या आमच्या एजन्सीज आहेत, जसं म्हाडा आहे, एम एम आर डी आहे, मुंबई कॉर्पोरेशन आहे, त्यांच्या ताब्यात देण्याच्या संदर्भातल्या सुद्धा अटी त्याच्यामध्ये घातल्या. एल एन टीबरोबर करार किती तारीखला झाला? चार तारीखला. आणि तिथं स्थानिक आमदारांनी भूमिपूजन कधी केलं? दोन तारीखला. म्हणजे लोकांची फसवणूक करणं हा एक त्यांनी नवीन मंत्र घेतलेला आहे. झोपडपट्टीतल्या लोकांना तुम्ही कधी घरं देऊ शकला नाही, बारा बारा वर्ष त्या बिल्डरवर कारवाई करू शकला नाही आणि आता कुठेतरी त्यांना त्यांची भाडी मिळायला लागली, त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी आता आशेचा किरण दिसायला लागला, त्याला तुम्हाला राजकारण सुचतं? या झोपडपट्टीचं टेंडर तुम्हीच काढलेलं होतं ना, अटीशर्ती त्याच आहेत, काय ऑब्जेक्शन आहे तुम्हाला? आणि मग त्यावेळेला मग तुम्ही त्या अटीशर्ती का नाही घातल्या, हा सुद्धा प्रश्न आहे. अहो, लोकांच्या हातात द्यायचं की त्यांना कायम झुलवत ठेवायचं? असंच करून कोकणामध्ये सुद्धा केलं, लोकांना विरोधाला विरोध करायला लावला, विकास झाला नाही. शेवटी लोकांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे की धारावीतल्या लोकांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे की ज्यावेळेला तुम्हाला घरं मिळत आहेत चांगली, त्यावेळेला तुमच्या अडचणी असतील थेट सरकारकडे मांडा. सरकार प्रत्येक वेळेला अडचणी दूर करत असतं आणि जगातला सगळ्यात मोठा हा एशिया खंडातला आणि झोपडपट्टीच्या संदर्भातला जगातला सगळ्यात मोठा प्रकल्प तिथं होत असताना आणि आमच्या अनेक गरीब लोकांना अनेक वर्षानंतर न्याय मिळत असताना केवळ स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी हे सगळं केलं जातंय. अशी मी एक एका ह्याचं उदाहरण तुम्हाला दिलं, अशी मी अनेक उदाहरणं देईल की ज्या ठिकाणी बिल्ड डेव्हलपरना बारा बारा वर्ष नोटिसा नाही दिलेल्या, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्यांना नोटिसा दिल्यात आणि त्यांना जागेवर आणलंय. आणि पुढच्या काळामध्ये असे जे डेव्हलपर असतील जे मराठी माणसावर आणि मुंबईतल्या माणसावर अन्याय करतील त्यांचे प्रोजेक्ट काढून घेतले जातील आणि ते आमच्या शासनामार्फत पूर्ण केले जातील.
अन्याय का?
त्यांना जे दोन दोन वर्षाचं भाडं ॲडव्हान्स द्यायचं ते सुद्धा आमचं शासन देणार आहे.
साहेब
तुम्ही का नाही करू शकला हा प्रश्न लोकांनी त्यांना विचारला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा.
साहेब चौकशी लावण्यात आलेलीची माहिती समोर आलेली, ही नेमकी चौकशी कशासाठी लावली आणि कुठली लावली?
कोणाची?
एसीबीची चौकशी लावली आणि
अँटी करप्शन ब्युरोकडे ज्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कंप्लेंट्स आहेत, कारण असं होतं की शिक्षण खात्याचा कारभार अतिशय स्वच्छ राहिला पाहिजे. मी त्या दिवशी ह्या का कार खात्याचा कारभार घेतला त्याच दिवशी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने कोणीही कुठल्याही शिक्षण संस्थांना त्यांच्याकडून पैसे घेता कामा नये, हे प्रत्येक अधिकाऱ्याला कळलं पाहिजे. आणि शेवटी शासनाचा कोट्यवधी रुपयाची हानी होत असते.
कोपऱ्यात आहे सर, लास्ट लास्ट.
एका एका संस्थेला शंभर शंभर कोटी रुपये बेकायदेशीरपणे ज्याला दिले जातात त्यावेळेला असे मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे प्रॉपर्टी निर्माण होते.
पंकज पंकज सरांच्या वर आहे.
अशा लोकांवर कारवाई नाही करायची तर काय? मी असं सांगितलेलं आहे की हे पैशाची रिकव्हरी लावा, हे पैसे वसूल करा त्या त्या संस्थांकडून आणि त्या संस्थांचे संचालक असतील त्यांच्याकडून वसूल करा, कारण तेच जबाबदार असतात की एखाद्या अधिकाऱ्याला हाताशी धरतात, त्याला काहीतरी पैसे देतात आणि शासनाचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान करतात.
बाबा हलू नको, कोण आहे मागे? अरे माझी
अशा लोकांवर कारवाई झालीच पाहिजे हे आम्ही ठरवलेलं आहे.
Thank you sir. Thank you sir.
दुसरीकडे शाळेतल्या लहान अ, जी, अ, त्यांचा जो दि- दिवसा जे अभ्यासक्रम सुरू होतो त्याबाबत अनुसूचित
टाइम त्याच्या समोर नको जाऊ. अरे
आणि हल्लीच प्री
आपण
थांब ना जरासं.
प्रायमरीला आम्ही new education society new education पॉलिसीप्रमाणे आम्ही प्री प्रायमरीची पॉलिसी फायनल केलेली आहे. त्याला धोरणात्मक मान्यता मी दिलेली आहे.
अरे मग सगळे हलतायत, काय करणार?
त्याला सब्जेक्ट टू कंडिशन आहे की लहान मुलं असतील तर त्यांना लवकर उठवलं तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे त्यांना पुरेशी झोप मिळाली पाहिजे. त्यांचं टायमिंग काय असावं या संदर्भात सुद्धा पेडियाट्रिक असोसिएशन ऑफ इंडिया आणि चिल्ड्रन सायकॅट्रिस्ट असतील यांची कमिटी नेमलेली आहे आणि ते जे सुचवतील ते टायमिंग हे शाळांना कंपल्सरी असणार. कुठल्याही मुलाचा तो हक्क आहे, व्यवस्थित त्याला झोप मिळाली पाहिजे आणि त्याच्यावर व्यवस्थित शिक्षणसुद्धा मिळालं पाहिजे. अशा रीतीने आम्ही प्री प्रायमरी करतोय, म्हणजे nursery, junior K G, senior K G, पहिली आणि दुसरी या सगळ्यांच्या बाबतीत, कारण ती एकदम लहान मुलं असतात, त्यांनी लवकर उठता कामा नये आणि त्याच्यापेक्षा जराशी मोठी असतील त्यांच्या संदर्भात सुद्धा ज्यावेळेला पॉलिसी ठरवण्याची असेल त्यावेळेला आम्ही ही काळजी घेऊ की मुलांवर अनावश्यक बोजा पडणार नाही, त्यांना पुरेशी झोप मिळेल आणि Maharashtra तली मुलं हेल्दी राहतील याची आम्ही काळजी घेऊ.
बूम खालती घे का थोडा?
Thank you.
Thank you sir.
Thank you.